भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी बिंदू चौक येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी त्यांनी डॉक्टर आंबेडकरांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प करावा असं आवाहन करून उपस्थित नागरिकांना शुभेच्छा दिल्या. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि दलितांच्या हक्कांचे महान योद्धे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती दिनानिमित्त कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी बिंदू चौक येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. बाबासाहेबांनी सर्वांना जगण्याचा, स्वातंत्र्याचा मूलमंत्र दिलाय, स्वाभिमान जागृत केलाय. त्यांच्या विचारातून आणि कार्यातून नव्या पिढीनं प्रेरणा घेत समाज परिवर्तनासाठी पुढे यायला हवं, अशी अपेक्षा पालकमंत्री आबिटकर यांनी व्यक्त केली आहे. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार करण्यात आला आणि नागरिकांनीही आपल्या भावना व्यक्त करत बाबासाहेबांचे विचार आचरणात आणण्याची ग्वाही दिली आहे.